सांस्कृतिक कार्यक्रमाचे शिस्तबद्ध प्रदर्शन. निमगाव येथील महात्मा फुले हायस्कूल, निमगाव, तालुका नांदुरा यांनी हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत स्वातंत्र्य दिन दिनांक 15 ऑगस्टला गावातील प्रमुख रस्त्यावरून काढलेली देशभक्तीपर गीतांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमाची प्रभातफेरी लक्षवेधक ठरली. महात्मा फुले हायस्कूल, निमगाव येथे हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत कवायत, प्रात्यक्षिक, देशभक्तीपर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवनी समाधीनिमित्त सामूहिक पसायदानाचे गायन करण्यात आले. या अभियानाअंतर्गत दिनांक 13 ते 15 ऑगस्टला संस्थेचे ज्येष्ठ संचालक तथा माजी मुख्याध्यापक AB Paul Zagade, अध्यक्ष KR Ingale, मुख्याध्यापक सुभाष राठोड व गावातील प्रतिष्ठित नागरिक आदींच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्यदिनी सकाळी 8 वाजेदरम्यान गावातील प्रमुख मार्गावरून प्रभातफेरी काढण्यात आली. या प्रभातफेरीत ढोल पथक, देशभक्तीपर गीतांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिके, भारत मातेचा व क्रांतिकारकांचा जयघोष, महापुरुषांच्या व क्रांतिकारकांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी आदी लक्षवेधक ठरले. गावातील संत सुपो महाराज मंदिर, संत सावता महाराज चौक, बजरंग दल, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा फुले चौक, रामदल चौक, माता भवानी चौक व बसस्टँड परिसरात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण करून उपस्थित गावकऱ्यांचे लक्ष वेधले. प्रत्येक चौकात महापुरुष व क्रांतिकारक यांच्या प्रतिमा व पुतळ्याचे पूजन अध्यक्ष KR Ingale व मुख्याध्यापक सुभाष राठोड यांनी केले. गावकऱ्यांनी विविध चौकात विद्यार्थ्यांना चॉकलेट व बिस्किटाचे वितरण करून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. प्रभातफेरीच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक सुभाष राठोड, प्रभारी पर्यवेक्षिका जयश्री भोपळे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांमधील स्वयंसेवक यांनी परिश्रम घेतले. शिस्तबद्ध व देशभक्तीपर गीतांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमामुळे सदर प्रभात फेरी लक्षवेधक ठरली. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.